सगळ्यांना कशा आहात सगळे? Good morning.
शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर आमचं चाललंय घेवड्याची शेंग नीट करायचं. चहा पिऊन घे बाय, चहा गार होऊन जाईल.
चहा पिऊन घेतो.
चाललंय आवरायचं. आबाळ आल्यासारखं झालंय मस्त मध्ये. आणि 7:30 वाजलेले इथं. स्वयंपाक व्हायचा आहे आमचा. आता ही शेंग शिजाय टाकायची आणि मग हा शेंगच करायची आहे.
शेंग शिजाय, शेंगच करायची नाही,
या घेवड्याची शेंग करायची.
घेवड्याची.
या सगळ्यांनी चहा प्यायला है ना.
हो.
सुगरण लागते मला मदत करू. शेंगा एक बी शेंग किडकी नाही, त्याच्यामुळे नाही काय तिने नीट केलं तरी.
मी करत होते पण मला करून नाही ना, उठून जा म्हणते, नाही तर मी जाते उठून.
तो ती तसले दसकट काढत नाही तो, ओके पूर्ण असं काढायचं, तो असं काढतच नाही, मग ती तसंच ठेवते तू.
हा काढते की मी.
म्हणजे तोंडात गेल्यावर ते केस गेल्यासारखं होतं तोंडात, म्हणून ते काढायचं असतं.
म्हणून मी तिला काढून देत नाही या.
वातावरण छान झालंय मस्त मध्ये बघ ना.
ही काढत आहे.
असू दे तिकडं बापूंचं आजीचं ह्यांचं काय चाललंय बघून सकाळ सकाळ मावशी हे.
हो येते. हा
बरं बरं.
चपाती भाजते आजी.
बस का दोन चपात्या? ही एका चपातीची झाली शेवटची चपाती, आता दुसरं मला.
काय राहू दे, मळतो आम्ही. मोदक करणार आहे मिन्यानं, आम्ही शिकलो आता करायला चपात्या.
तेवढंच हे कर.
आज आमच्या शाळेत गणपती विसर्जन आहे.
अरे बाजरी खोडायची झाली का राजे म्हणते,
<laughs>
यायचंय का रा? बोल राजे, तू जोत आता आहे का तिथं?
इकडं मावशीने कारले हे केले,
करायचं
जमल का?
कारले कट केले सगळं.
वार मुळ्याने म्हणते ती.
मावशी करायला आता भाजी
हळूहळू बोला की वय.
हा का, हा बोल.
तळण येते.
कितला कितला खोडा सुरुवात करायची?
चला जाऊयात आपण, बाय. काय म्हणताय?
काय आता काय नाही म्हणत, आता निघालूया तिकडे भिगवणला.
हा बाजरी झाली का खोडून आपली?
नाही जायचंय, अश्विनी म्हणली होय खोडाय जायचं.
कधी खोडायची? नाही विचारती व.
मग असं नाही अजून बाजरीला 15-20 दिवस टाइम आहे बाळा.
झाली
मम्मीला सांग 15 दिवस टाइम आहे. हा हो.
हो
काय नाही, तुझं काय शाळेचं
आता
नाही काय नाही, आज जायचंय, गणपती विसर्जन आहे, मोदक घेऊन जायच्यात होते थोडे.
आज नाही होय? असं आहे, बर बर.
राहिली आता.
कवाय गणपती विसर्जन?
आज
आजच असतं होय?
आज शाळेत आहे आमच्या, कारण की गणपती विसर्जनला सुट्टी असते ना आम्हाला.
बर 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 बर.
हा मग
असू द्या, काय नाही आता ह्यांना सुट्टी आता पदशीर. आता उली अशी जिमजिम यायला लागली केसावणी, ही काय टिपाकते या.
हम्म
काय नाही पदशीर बापूचं पटलं दोन शब्द टाका कमेंट ही. हा काल गेलो होतो तिकडं उंडवडी, ही एक आपलं सुपारी फोडून आलो होय.
हम्म हम्म
हा काय नाही मजेशीर झालं आपलं, बाद झालं. हा हा चलू द्या मग.
हम्म
हा आजी काय म्हणते बघ परत.
हम्म बाय.
हा.
काय नाही तर इकडे मम्मीची चालले भाजी.
घेवड्याची शेंग.
हम्म.
हम्म?
हो.
शिजवून घेतली.
हम्म.
जिरी, लसूण, आपला मसाला, मीठ, हळद फोडणी दिली. आता शेंग टाकलेली त्यात आणि थोडा शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
हम्म. हम्म. काय नाही
असं थोडा कूट टाकायचं शेंगदाण्याचं.
किती?
दे इकडं, मी टाकते. हा पकड. कूट एकदमच करून ठेवते, 2-4 दिवसाचा, म्हणजे सारखं सारखं बायच्यात जावं लागत नाही.
हम्म.
मिक्सर आमचा चालत नाही, म्हणजे चालतो पण त्याला लाईटीचं काहीतरी होतं त्याच्यामुळे.
हम्म. हां.
काय झालं तुझं?
माझं गुंडाचं लावा.
तुझं गंधाचं काल पप्पांनी टाकलंय कुठेतरी बाहेर. आपण सगळं सामान बाहेर ठेवतो म्हणून पप्पांना राग आला.
काय नाही तर.
काय म्हणते?
काय नाही.
उरकलं का तुमचं?
नाही उरकलं.
का?
घालायचं तर कपड्यांना जायचं.
आता वाजले तर 9.
हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना.
काय आता डबं बांधायचं, हे करायचं.
हो.
तर झाली आता शेंग थोडी.
माझा डबा इथं आहे का मावशीच्यात आहे?
हा,
मावशीच्यात आहे का माझा डबा इथं आहे?
इथंच आहे, इथंच आहे.
इथंच आहे.
तू काल डबा नेलेला, काल घरी आणलाय ना? तर हो का अशी शेंग झाली, हो का अशी शेंग झाली एवढ्या.
हो.
थोडीशी आता परतून द्यायची म्हणजे छान लागते. आणि तुझं काय होतंय? कुठे गेली ती चिवा? काय झालं? मी हुडकून देते. हु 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 करू नको, भुनू भुनू. अनुष्का काय म्हणते? विण्या ही सोडून टाक, गुंता काढ. चल लवकर विण्या बांधायला. रंगीत ड्रेस घालणार आहे का शाळेचा?
रंगीत घालती काय तरी सिंपल.
रंगीत, कारण आज त्यांच्या शाळेत गणपती विसर्जन आहे ना. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि काय म्हणतात की आता रोज तेच दाखवायला लागले, रोज तेच दाखवायला लागले स्वयंपाक हे ते. आता ते नव्हती दाखवत तोपर्यंत पण तुम्ही म्हणायचा की स्वयंपाक करते का नाही असं तसं. मग आता स्वयंपाकाचं दाखवलं तरी तरी बी प्रॉब्लेम होतोय काय काय आणला. म्हणजे म्हणतात ना कसंच नांदून द्यायचं नाही असं काम आहे. बोर होतात म्हणजे व्हिडिओ. तर आता झाली आपली शेंग अशी.
स्वयंपाक आवरला, आता पोरींचं आवरायचं आणि मग धुणं भांडी ही ती करायचं. तर असू द्या, दाखवते मी आता काय माझं जे आहे डेली तेच दाखवते. नाहीतरी जगाचं कसं असतं माहिती आहे का, कसं कसं माणसाने राहिलं तरी माणूस त्या माणसाला काय नीट जगूनच देत नाहीत. असं राहिलं तरी असंच केलं, तसं राहिलं तरी तसंच केलं. त्याच्यामुळं आता काय हाय दाखवायचं करते प्रयत्न, जे चाललंय ते मस्त मध्ये असू दे.
मम्मी हो.
बाय सगळ्यांना. काय हो का आलीच, तिचं सापडा नाही गंधाचं, तिचं आधी गंधाचं हुडकून देते. 12 गंधाचं सापडा नाही तिचं.
11.
11. अगं त्याला नाव आहे 12 गंधाचं.
पण 11 म्हणजे
ही झिपऱ्या वल्या तवरच काढायचं असतं गुतडा.
त्याच्यात 11 म्हणजे इथं.
बरं असू दे 11 गंधाचं. बाय बाय कर सगळ्यांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
तुझा एकदा डायलॉग होऊ दे. हां, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. जेवलात का? अजून काय?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. जेवलात का? हा सगळ्यांना चालला का सगळी कामावर?
चालला का कामावर सगळी? हां, मी बी चालली म्हणा आता शाळेत.
मी बी चालली आता शाळेत.
एक शाळेत गेली की एक छडी खाणार म्हणा, काल काल शाळा बुडावली म्हणून.
नाही खाणार मी.
खाणार खाणार खाणार.
नाही खाणार. मी सरला
मी सरांना सांगणार फोन करून.
म्हणणार की अहो सर, मी ना फिराय गेलती.
मग सर अजून एक छडी जास्त देणार, शाळा बुडवून गेली ते म्हणणार.
नाही.
हात
मी म्हणते की लग्नाला गेलते.
कोणाच्या?
तिकडं ह्याला.
बरं असं दे सर.
कसं?
सुपारी होती, लग्न नव्हतं. काय मग मॅडम तुमचं?
16.
अनुष्काला आमच्या सायन्समध्ये किती मार्क पडले?
17.
17.
मला किती म्हणले माहिती का? 6 की 6, 6 पैकी 6.
6 पैकी 6 पडले तर, आणि अनुष्काला 20 पैकी 17 पडलेत. है ना? दुसरा नंबर आला अनुष्काचा.
सायन्स.
मला 20 पैकी 20 पडल्यात.
पहिला नंबर कितीला?
अगं मला 20 पैकी 20 पडल्यात.
18ला.
18ला.
मला 20 पैकी 20 पडले.
हां, तुला तुझं राहू दे, तुझा पहिला नंबर आहे 20.
सॉरी सॉरी, 17चाच पहिला नंबर आहे. मला आणि अनुला 17 पडला तिथं.
बरं असं दे. हाय हुशार आहे अनुष्का, आणि चिवा पण हुशार आहे, असं नाही काय. बाय सगळ्यांना. <laughs> किती उड्या मारायला लागली, हुशार आहे म्हणल्या. फक्त तिला ती येत नाही, ABCD 1 2 येत नाही, बाराखडी येत नाही, अ आ ई येत नाही. रुसू झाला तिला. <laughs> ह्यापैकी सगळं येतं तिला, असं मला म्हणायचंय.
माझ्या सगळं येतं, सगळं अख्खं गावच येतं, अख्खं महाराष्ट्रात येतं.
तुला महाराष्ट्रामध्ये कोणतं गाव?
आपलं गाव कोणतं आहे ग?
आपलं गाव काझड,
हां, आणि आपला तालुका?
तालुका इंदापूर, पुणे,
आणि जिल्हा? होय. आणि आपल्या मामाचं गाव कोणतं आहे?
गुजबाई,
आणि मामाचा आणि त्यांचा तालुका?
तालुका काय पुणे, बारामती.
बारामती. बाय बाय सगळ्यांना. हाय हुशार आहे तशी.